एक लय महत्त्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला, लय म्हणजे लय महत्त्वाची गोष्ट आहे. सगळ्यांना माहिती आहे, सगळे सॉन्ग काढतात की हा ठीक आहे होईल सगळं, पण आहे ना ती एवढी महत्त्वाची गोष्ट आहे ना आजच्या काळात तर लय महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही म्हणता ना काय फुकटचं नॉलेज द्यायला आला इथं, पण फुकटचं नॉलेज नाही, मी लय अनुभवलं ते आणि अनुभवाचे बोल सांगतो तुम्हाला. आजच्या काळात पैसा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, सगळ्यात टॉपला आहे बरं का पैसा. पैसा आहे तर सगळं काही करू शकता तुम्ही. पैसा आहे ना तर तुम्ही सगळं काही करू शकता, सगळं काही करू शकता, कळलं का? पैसा आहे ना तर तुम्ही तुमची तब्येत व्यवस्थित ठेवू शकता. बघितलं ना, ज्याच्याकडे पैसा असतो ते कशी चिकनी चपटी असे असे असतात. हां, पैसा आहे ना, पैसा आले ना ऑटोमॅटिकली तुम्ही ना सुंदर पण दिसायला लागता, समजलं ना? कारण की पैसा खर्च केला ना तर सगळं काय होतं आहे, सगळं काय होतं, सगळं काही. पैशाशिवाय काहीच नाही आता सध्या. हे कलियुग चालू आहे, या कलियुगामध्ये ना पैशाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं. माणसाची किंमत काय केली जाते, तुम्ही तुमच्याहून अनुभव घ्या. पैशावाल्याला की काय किंमत दिली जाते आणि तुम्हाला काय किंमत दिली जाते, लक्षात ठेवा. पैसा सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. अरे दवाखान्यात एखादा, तुम्हाला सांगतो, दवाखान्यामध्ये जर इलाज करायचा असेल स्वतःचा किंवा घरच्याचा, फॅमिलीचा, तर पैसा लागतो. पैसा नसेल ना, पहिला काउंटरवरती गेला गेलं की काही होऊ द्या, ॲक्सिडेंट होऊ द्या, काही होऊ द्या, डायरेक्ट डॉक्टर लोकं बोलतात की पहिलं पेमेंट भरून टाका, डिपॉझिट काय असेल ती तुमची पहिली अमाऊंट भरून टाका, मग नंतर इलाज सुरू करू. अरे पैशाला सगळ्यात जास्त किंमत आहे. माणूस तिकडं तरफडत जरी असेल ना तरी माणसाला बघितलं नाही जात, माहिती आहे का? पैशाला लई किंमत आहे, लई म्हणजे लई किंमत आहे. मी बघतोय, मला लई अनुभव आलेला आहे. पैशाशिवाय दुसरं काहीच नाही इथं. अरे पैसा आहे तर आहे ना तुम्ही तुमची लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवू शकता. पैसा आहे तर तुम्ही तुमचा इलाज व्यवस्थित करू शकता. तुम्ही सांगतो पैसा आहे तर तुमच्यापाशी तुम्हाला इज्जत आहे. पैसा नाही तर तुम्हाला कवडी मोलाची इज्जत नाही आहे. एवढी बेकार अवस्था आहे बिना पैशावाल्याची. बिना पैशावाल्या तर तो बोलतो की यार ठीक आहे चल काय हरकत नाही. बिना पैशावाल्याची इथं काय तुटत असेल ना तर त्याचं त्याला माहिती आहे. हां, पण पैसा आहे ना, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला चांगली इज्जत दिली जाते. पैसा आहे तर नाते जवळ येतात. पैसा आहे तर अरे पैसा आहे तर तुमच्यासोबत सगळी तुमचे काय म्हणतात मित्रपत्रे, परत तुमचे नातेवाईक आहेत, तुमचे आईवडील आहे, तुमची बायका पोरं आहेत, सगळे. पैसा नाही तर काहीच नाही, कवडी मोलाची किंमत नाही कोणाला. तुम्ही पैसा कमवून सोडून द्या, नंतर तुम्हाला कळेन की तुमची काय काय किंमत केली जाते घरीसुद्धा. लय बेकार अवस्था आहे. पैसा लय महत्त्वाचा आहे. मला तर आहे ना आत्ता आजकाल असं वाटायला लागलं आहे की पैशाविना या दुनियेमध्ये दुसरं काय राहिलंच नाही. अरे कोणी कोणाच्या इमोशन्सचा पण विचार करत नाही इथं, एकमेकाच्या इमोशन्सबरोबर खेळायचं काम करतात. पैसा लय इम्पॉर्टंट आहे. अरे पैसा आहे तर अरे बॉयफ्रेंड आत्ताचे रिलेशनशिप जे तुटतात वगैरे हे ते प्रत्येकाला अरे प्रेम प्रेम तर काही राहिलंच नाही मला असं वाटतं कधी कधी. काही कवचित असन जे की राधा श्रीकृष्णांचं जसं प्रेम होतं ते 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 प्रेम तर आत्ता ह्या ह्या कलियुगात तर राहिलेलंच नाही आहे. तसं प्रेम तर कोणी करूच शकत नाही या जगामध्ये, कोणी तसं प्रेम करू शकत नाही त्यांच्यासारखं.
त्यांचं प्रेम खूप खूप वरती होतं. पण आत्ताची अशी सिच्युएशन आहे, ह्या सिच्युएशनमध्ये ना फक्त आणि फक्त प्रॉपर्टी, पैसा आणि ह्याला महत्त्व आहे. आणि सगळे त्याच्या मागं पळतात, सगळे त्याच्या लालसेमध्ये येतं. एक दिवस संपणार आहे, पण एक दिवस सगळं संपणार आहे, पण पैशाशिवाय जगणं नाही आपलं. लय बेकार अवस्था आहे बिना पैशाची. एवढं ध्यानात ठेवा, पैसा सगळं काय आहे. आणि पैसा कमवायचा, असं हाताहात ठरून बसायचं नाही, पैसा कमवायचा. जर नाही ना पैसा कमवला तर बेकार अवस्था आहे तुमची. एवढं ध्यानात ठेवा. ध्यानात ठेवायचं, पैसा सगळं काय आहे, पैसा सगळं काय आहे. तुम्ही पैसा अशा मार्गाने कमवायचा की बाबा शांत रात्रीची शांतपणे झोप लागली पाहिजे, अशा पद्धतीने पैसा कमवायचा. कारण की कुणाची कशाला हाय घ्यायची आपल्याला, पण पैसा कमवायचा बाबा. ध्यानात ठेवायचं, पैसा आहे तर सगळे तुमच्याकडे, नाही तर तुम्हाला कवडीची किंमत नाही, कवडीची किंमत नाही. ध्यानात ठेवा बरं का, कवडीची किंमत नाही.